श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Manisha Motivation hubमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवार उपवासाचे काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होते. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणूनच प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणाऱ्या व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदीचे पान आणि भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कळशाला हळद कुंकू लावून कळशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवा. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कळशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवा. कळशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत धरणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा.
हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद, भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेचं शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी. त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकेल. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुभूषित करावे. वैजयंती फूल देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असून भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळ्याची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जिथे केळ्याचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागणं झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुभूषित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते.
अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारामध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये.